नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी आदरणीय पी.डी. पाटील गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं आदरणीय पी.डी. पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात येतो. या वर्षीचा हा पुरस्कार जागतिक कीर्तीचे उद्योजक व भारत फोर्जचे अध्यक्ष पद्मभूषण बाबासाहेब कल्याणी यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. आदरणीय पी.डी. पाटील गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा यावर्षीचा आदरणीय पी.डी. पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योजक व भारत फोर्जचे अध्यक्ष पद्मभूषण बाबासाहेब कल्याणी यांना ज्येष्ठ गांधीवादी नेते व माजी आमदार उल्हासदादा पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सहकार मंत्री व सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील हे होते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्याची ही परंपरा आदरणीय पी.डी. पाटील गौरव प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी राबवली जाते. उद्योग जगतामध्ये भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणाऱ्या बाबासाहेब कल्याणी यांना या वर्षीचा हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण स्मृती सदन इथं संपन्न झाला.
की कराडमध्ये सगळ्यात चांगली सर्क्युलर इकॉनॉमी पी.डी. पाटील साहेबांनी केली. आणि या गोष्टी ते दिसायला जरी सोप्या असल्या तर आपल्या एवढ्या मोठ्या देशात या फार क्वचित आपल्याला दिसायला मिळतात. त्यांची थोर दूरदृष्टी, त्यांची काम करायची पद्धत आणि आपल्या गावासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी करून दाखवायची त्यांची हिंमत ही मला फार आवडली. आणि म्हणून मला एक समाधान आहे की मी कराडचा आहे. माझा जन्म इथनं एका बारक्या खेड्यात कोळेगावमध्ये झाला होता 1949 साली. आणि कराडच्या वतीने मला हा पुरस्कार मिळतोय, यात मला फार मोठा आनंद आहे. मी आपला धन्यवाद करतो. दोन तीन गोष्टी आपल्यासमोर मांडायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आज आपला देश एक वेगळ्या दिशेनं प्रोग्रेस करण्यासाठी पुढे चालला आहे.
आणि तो प्रोग्रेस काय आहे, तो म्हणजे आम्ही आमचं काम जेव्हा आम्ही बघतो, मी जगभरात बऱ्याच देशात आमचा माल आम्ही विकतो, बऱ्याच देशात आमचे कारखाने आहेत. भारतात तर आहेतच, पण जर्मनीसारख्या देशात 5 कारखाने आहेत, फ्रान्समध्ये कारखाना आहे, स्वीडनमध्ये कारखाना आहे, अमेरिकेत 2 कारखाने आहेत. आणि आम्ही हे का करतो? फक्त एक कारण आहे की आपल्याला म्हणजे एक भारतीय म्हणून आपल्याला दुसऱ्या जगाला, ते पाश्चात्य देश आपण म्हणतो, वेस्टर्न नेशन जे आपण म्हणतो, त्यांना दाखवून द्यायला पाहिजे की आपण त्यांच्यापेक्षा कमी नाही आहोत. पुन्हा एकदा आपण मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आणि इतर पदाधिकारी <clears throat> यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांच्या नावाचा हा पुरस्कार 2011 पासून आपण सुरू केलेला आहे. पहिला पुरस्कार डॉक्टर रघुनाथराव माशेलकर आणि ती मग परंपरा जयंत नारळीकर, डॉक्टर अभय भंग वगैरे अशी खूप नामवंतांची परंपरा आहे. त्यामध्ये आजचा हा 2024-25चा पुरस्कार जगविख्यात उद्योजक आणि या भूमीचे भूमिपुत्र आणि आपल्या सर्वांना गौरव वाटावा असा या तालुक्यातले जी आपण परंपरा ती आपण निवडलेली आहे, त्यांचा सन्मान आज त्या नावानं त्यांच्या प्रतिष्ठानच्या महाराष्ट्र भूषण पी.डी.पाटील गौरव महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर बाबा कल्याणी पद्मभूषण. आणि मी माझं भाग्य समजतो, खरं म्हणजे मी अलीकडच्या काळामध्ये कालच मी खूप आजारी होतो, परंतु मला माझ्या 80-70च्या दशकातली आठवण झाली, कारण माझं राजकारण, समाजकारण, साहित्य वगैरे या क्षेत्रामध्ये जवळजवळ 58 वर्ष झाली आता मी काम करतोय काँग्रेस सेवा दलापासून. तो जुना काळ आठवला, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आठवण झाली आणि त्यांच्या प्रभावळीमध्ये अनेक दिग्गज आणि नामवंत मंडळी होती, त्यापैकी एक पी.डी.पाटील, त्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातोय आणि तोही पद्मभूषण डॉक्टर बाबा कल्याणी यांना दिला जातोय. ते भाग्य मला आपण दिलं तर ते भाग्य मी आता कसं चुकवू म्हणून मी आज या ठिकाणी आलो. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.